श्री गणेशाय नमः.
दहा मिनिटात झाला अध्याय, दहाच मिनिटात झाला अध्याय.
श्री प्रभू रामचंद्राय नमः. या प्रकारे आयोजी या प्रकारे आयोजी राजा रमण भरत आणि शत्रुघ्न लक्ष्मण सद्गुरु वशिष्ठाशी करुणी सेवन राज्यकार्य चालविताय.
असो विद्यादेवी सरस्वती गणेशाचं स्तवन करून कथेला सुरुवात. असो अशा प्रकारे अयोध्या नगरीचे प्रभू रामचंद्र भरत लक्ष्मण शत्रुघ्न समवेत जसं वसिष्ठ महाराज सांगतील तशा प्रकारचा अयोध्या नगराचं राज्य कारभार चालवत आहेत.
हे बी होतं की पुस्तक बघायचं दहा मिनिटात पंधरा मिनिट.
राज्य करिता श्री रघुनाथा कोण नाही दैन्य वार्ता, कोणा नाही दैन्य चिंता, राज्य असता श्रीराम.
वा वा वा. प्रभू रामचंद्र राज्य करत असताना कोणाला काळजी नाही, कोणाला चिंता नाही. माझं कसं होईल ना, आज ही पुरल का, सगळं जागच्या जागेवर पुरत होत असं प्रभू रामचंद्राच्या नामात लागावं. आजपर्यंत कुठली अडचण येतच नाही ना, आली बी नाही मला तर.
राज्य
एकदा नुसतं नाव काढू दे, आज ह्याची अडचण आहे, काम पूर्णच वाचा.
राज्यकार्य प्रजा पालन रात्रंदिवस करी रघुनंदन, तव कोणे काळी विदेह पूर्ण श्रीराम दर्शनापै आला.
असो रात्रंदिवस असणाऱ्या आपल्या असणाऱ्या गावातील लोकांची सेवा प्रभू रामचंद्र करत असताना एक दिवशी म्हणजे अयोध्येचा राज्याभिषेक प्रभू रामचंद्राचा झालाय. सासरे पाटलाला कळलं आपल्या जावायची भेट घ्यावं म्हणून म्हणले असणारे जनक राजे आले म्हणतात.
नाम विदेही रूप विदेही देह पाहता तोही विदेही, विदेहासी देहाची नाही विदेही पाही कन्या ज्याची.
बर असो नाम विदेही जनक, आणि एवढंच नाही म्हणले तो असणारा रूपानी सुद्धा विदेह आणि देहानी सुद्धा विदेह, आणि त्याची मुलगी विदेही अशी सीता माऊली.
विदेही
आणि असे जनक राजे प्रभू रामचंद्राच्या भेटीला आलेत.
ऐसा तो विदेही जनक आला कोणी वैदेही नायक, पुढे येऊनी नमस्कार सम्यक अति आदरे श्रीराम केला.
आपले सासरे भाऊ आपल्याला भेटायला आलेत. प्रभू रामचंद्र आनंद झाला आणि घरातनं पळत त्यांच्या भेटीला बाहेर गेले. या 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 मामा,
श्रीराम म्हणे जी विदेह नरपती तुमचे आम्हा यश कीर्ती, तुमचे निउपत्रे जे क्षितिपती रावण दीक मारिले म्या.
अहो मामा मामा. आता हे पुढचं पुढं अजून मामा येतील. ही आता ह्यांना मामा म्हणून पुढचं मामा कळायचं इथं, खरं मामा पुढे यायचे. हे आपला आपला असू दे म्हणण्यास सासरे पडेल. अहो तुम्ही आला बरं झालं, आनंद वाटला. तुम्ही तुमची मुलगी दिली म्हणून माझी असणारी विजयाची पताका आज जगताच्या ठिकाणी पडकली. तुमच्यामुळेच राजा रावणाला संपवू शकलो मामा.
तुमचे नी कृपे करून अलभ्य लाभ पावती जन, मी तरी तुमचा स्थापित दीन परी एक वचन अवधारीजे.
वा असं तुमच्या कृपे करून म्हणले ज्याला जे अलभ्य असा लाभ आहे तो त्याला प्राप्त होतो म्हणले, न मिळणारा त्या साधकाला प्राप्त होतो म्हणले. असे तुम्ही असणारे जनक राजे आहेत. पण असू दे, मी तुमचा हे ना दिना तुम्ही असणारा, तुम्ही माझी स्थापना केलेली आहे, पण माझं एक बोलणं आहे तुम्हाला, मागणं आहे, ऐका.
मी करीन तुमची पूजा ते अंगीकारावी जनक राजा, रत्नाभरणे सुवर्ण ओझा मम प्रीती घेईजे.
मग म्हणले मी असणारी तुमची थोडीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून असणारी सेवा करायची, पूजा करायची म्हणतो, आणि ती बी सोन्यानी हिऱ्यानी माणिकनं मोत्यानी वाचा.
तव जनक म्हणे देवादिदेवा आम्ही करावी तुझी सेवा, तो तू पूजितोसी मुळीच्या भावा लक्षोनिया राजेंद्रा.
अहो राजन म्हणजे असणारे जनक राजा बोलू लागले प्रभू रामचंद्र, आम्ही तुमची सेवा करायची म्हणजे तुमची पूजा करायची, तर तुम्ही आमची पूजा आणि आमची सेवा करायची म्हणता, हे कसं काय?
तुझे दर्शने तृप्त झालो अकल्पित फळ पावलो, येतवरी येऊन या कृतार्थ झालो सकळ लाधलो
वा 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 वा.
अहो प्रभू रामचंद्र, तुमची भेट झाली, तुम्हाला पाहिलं, तुमचं दर्शन झालं, त्याच्यात पूजेच्या फार मोठा असणारा लाभ झाल्यासारखं वाटलं.
पूजेचे.
पूजा करायची गरजच नाही का, तर अकल्पित ज्याची कल्पना सुद्धा मनात नव्हती अशी कल्पना झाली, तुमचं दर्शन झालं.
तुवा केली आभारणी पूजा ते म्या दोघी कन्येसी ओझा देतसे गा गरुड ध्वजा एकोणी श्रीराम राजा संतोषला.
अहो तुम्ही म्हणजे असणाऱ्या आमची पूजा केली, ती असणाऱ्या दोन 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 असणाऱ्या मुलीकडून करून घेतली म्हणजे असणाऱ्या तीच आम्हाला प्राप्त झाली प्रभू रामचंद्र, असं जनक राजे बोलू लागले.
विदेहाचे करुणी पूजन कित्येक दिवस अयोध्येस राहून मग विदेह निघाला मिथिलेसी जाण आज्ञा घेऊन चालिला.
असं विधेय राजाचं पूजन प्रभू रामचंद्राने जनक राजाचं केलं. कित्येक दिवस आपल्या गावात राहून घेतलं आणि मग म्हणले असणारा जाण्याची वेळ झाली, मग मी तुला नगरीला कसं पाठवतो ऐका.
श्रीराम म्हणे विदेहासी प्रयाण करावे आपुले नगरासी सवे भरत बोळविल तुम्हासी नगरापर्यंत दिधला.
लय दिवस राहिले की प्रभू रामचंद्र म्हणले बास झाला आता, मनाने जायचं का नंतर प्रभू रामचंद्र म्हणतात मामा बास झालं म्हणले आता राहायचं म्हणले असणार जावा आप आपल्या गावाकडे म्हणले. काळजी गावातल्या माणसाची बी राजा आहेत, काळजी घ्यावा लागते. मग म्हणले असणार जावा आमचे लक्ष म्हणजे तुम्हाला असणार गावापर्यंत सोडवतील म्हणले, काळजी करू नका, तिकिटाची फिकिटाची वाचा.
ऐकोनी श्रीरामाचे वचन जनके श्रीरामासी करोनी प्रदक्षिणा चालिला आपुल्या मिथिला भवना अति आनंदे गर्जनेसी.
लगेच प्रभू रामचंद्राचं बोलणं ऐकलं, उठले असणारे जनकराजे प्रभू रामचंद्राला प्रदक्षिणा घातली. लक्ष लक्ष्मणजी बरोबर भरतजी बरोबर असणारे बसले कशात रथात बसले आणि आनंदाने आपल्या मिथिला नगरीकडे निघाले.
तव इकडे कैकईचा ज्येष्ठ बंधू कैके देशाचा प्रभू प्रसिद्धू श्रीरामासी मातुला संबंधू श्रीराम दर्शना पयाला.
आता इकडं जे गेला आता पाहुण्याचं मला आला की पाहुणा व जवळ वनवासात होतं तवर हा कुणी विचारलं सुद्धा नाही रामाचं कसं काय चाललंय म्हणून. आणि जेव्हा राम गावचं राजा झालं सगळी हळू हळू आता मामा सासरे येऊन गेलं, वनवासात होतं तर पुरीला नीट सांभाळत नाही, लोक त्याच्याकडे जायचं म्हणत होतं. आणि आता वनवास पेटला तर सगळ्याच्या आधी आलं. मग असू द्या, चाललंय जगाचं तसं आहे म्हणजे असणार.
मातुला
परत म्हणजे असणार इकडे कैकईचा भाऊ, कैकई कैकई देशेचा, आणि त्या मामाला कळला आपला भाचा राजा झालाय, तो हे असणारा मामा प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी आला म्हणतात.
मातुळा आला कोणी श्रीरामा सामोरा होऊनी करुणी साष्टांग नमन अलिंगीन दिदले क्षेम परस्परे पुसती.
हा लगेच मामा आपल्याला भेटायला आलेला आहे. कैकईचा भाऊ काय कौशल्याचा भाऊ काय, मामाच आपल्याला ती तसलं प्रभू रामचंद्र सावतर मामा आणि सका मामा नव्हतं काय, <laughs> नंतर ती सका मामा आहे का नाही. हं. छोटा बच्चा जान से कोई आख लढणार रे, टिपी टिपी टप टप. सका मामा आठवला का? मग म्हणजे असणार ती सका मामा नाही सावतर मामा हो का, किती उशिराने कळते. असू द्या म्हणले. मग म्हणले असणार आहे मामा आलेला आहेत, पळत प्रभू रामचंद्र बाहेर आले, एकमेकाने एकमेकाला आलिंगन केलं, आपल्या महालात आणलं.
श्रीराम म्हणे ओजी नृपती आम्ही चौघे बंधू सहिती हे राज्य आणि संपत्ती तुमचे प्रसादे भोगतसे.
अहो प्रभू रामचंद्र मामा मामा तुमच्या कृपा आशीर्वादामुळे आम्ही चौघ भाऊ भाऊ म्हणले असणारा ह्या राज्याचा असणारा उपभोग घेताव.
इतके बोलूनी रघुराजे मग आरंभले तयाचे पूजे रत्नभरणी उपचार जे जे ते मातुलासी समर्पिले.
मग लगेच प्रभू रामचंद्र सोबत तुमच्या कृपा आशीर्वादाने आम्ही आनंदात आहो, मजेत आहो म्हणले. मग लगेच प्रभू रामचंद्र मामाची पूजा केली. पूजा करत असताना मामाला अनेक सोनं दान दिलं.
धूप दीप चंदन नाना परिमळे पूजोन सवेचे म्हणे श्री रघुनंदन आपल्या नगरा प्रयाण की जे.
वा, मग धूप दीप नैवेद्य जेवण बरं का, नैवेद्य देवा. मग म्हणले धूप अगरबत्ती काय असेल ते प्रभू रामचंद्राने म्हणले असणारी पूजा चंदनाने नाना प्रकारची पूजा केली. आणि पूजा केल्यानंतर मामा बस झाला आता, आहे का नाही, निघा तुम्ही बी म्हणले आपल्या आपल्या गावाकडे. का निघा वाचा.
वृद्ध असे नगरी पिता क्षोभा होई त्याच्या चित्ता रत्नभरणे लक्ष्मणेसी त्वरिता आपले राज्या चालिला.
मग असणार लक्ष्मण लक्ष्मणजी समेत जावा म्हणले असणार बरं का. मग म्हणले असणाऱ्या मामाला म्हणले मामा आजोबाचं वय झाले म्हणले गावाकडे, किती दिवस तुम्ही इथं राहता म्हणले, त्यांना काळजी वाटत असेल किती दिवस गेले माघारी आलं नाही, बरं जावं त्यांची काळजी घेण्यासाठी मामा आपला आजोबा वय झालं त्यांचा, त्यांच्या काळजीसाठी तुम्ही जावा. मामा म्हणलं बरं लक्ष्मणजीला तुमच्या बरोबर पाठवतो. भरपूर रथात असणारं दागदागिने भरलं, मामाला बी पाठवलं.
कैकेश्वरे करुणी प्रदक्षिणा नमस्कार करुणी सवेचे प्रयाण सांगता घेऊनी लक्ष्मण आपुले नगरा निघाला.
लगेच काही काही ईश्वराने प्रभू रामचंद्राला प्रदक्षिणा घातली, लक्ष्मणजीला बरोबर घेतलं, रथात बसले आणि आपल्या गावाकडे निघून गेले.
एरीकडे प्रदर्दन काशीपती दिवसोदिवस दिवोदासाचा कुमार निश्चिती आला येऊनी सीतापती गेला चार पाऊले सामोर.
आणि इकडे म्हणले असणारा काशी नगराच्या ठिकाणी राज्य करणारा आणि तोही प्रभू रामचंद्राचा राज्य झाले, तोही दर्शनाला अयोध्या नगराच्या ठिकाणी आलेले आहेत. लोक प्रभू रामचंद्र बातमी कळली, प्रभू रामचंद्र पळतच त्यांच्या असणाऱ्या आगमनात या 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 बसा बसा पाहुणं म्हणायला निघालेत.
काशीपती सदेवनी सन्मान करून लिंगन नमन नाना उपचारी पूजन श्री रघुनंदन बोलतसे.
काशीचे महाराज आपल्या भेटीसाठी आले, प्रभू रामचंद्र समोर गेलेले आहेत, त्यांचा असणाऱ्या पूजा केलं, त्यांना साष्टांग दंडवत घातला. प्रभू रामचंद्र काय म्हणतात,
श्रीराम म्हणे काशीपती तुझे निदर्शने आम्हा परमप्रीती तो येऊनी सांभाळेल हे प्रीती मोठी मोठी आम्हा तुझ वाढवली.
अहो म्हणले असणार तुमच्या कृपा आशीर्वाद होता म्हणले असणार, आणि आज तुमचं आम्हाला दर्शन झालं म्हणले तुमच्या कृपा आशीर्वादाने म्हणले असणार, आणि तुम्हीच आम्हाला सांभाळलंय, लहानाचं मोठं केलं म्हणले, आणि तुमच्यामुळेच आज आमची दूरवर कीर्ती पसरली असं त्या काशीच्या राजाला प्रभू रामचंद्र म्हणू लागले.
आता एक करावे रत्नभरणा सवे घ्यावे तुवा आपुल्या नगरा जावे ते अमराधिका दुर्लभ.
हा तेहतीस कोटी देवाला दुर्लभ असणाऱ्या अशा प्रकारचं नगर आहे तुमचं काशी.
ऐका नाही? आणि त्या काशीच्या ठिकाणी तुम्ही असणार राजन जावा, हो काही घ्या रत्न हिरे माणिक मोती काय लागतं ती संपत्ती घ्या, निघा.
सुवर्ण कलशांची या हारी महादेव धरली शूळावरी. अतिरमणीय मणिकर्णिका तीरी गिरिजा करी राजजीचे.
हा असं म्हणजे असणारे गिरिजाजीचं राज्य करते पार्वती माता अशी काशीच्या ठिकाणी, स्वतः महादेवजी काशीच्या ठिकाणी वास्तव्य करतात. आणि त्या महादेवजीने त्रिशूळावरी असणारी धरली काशी आणि चक्रावरी पंढरी. काशीवर त्रिशूळावर काशी धरलेला आहे, अशी ही सुंदर काशी आहे. तुमची तुमच्या गावाकडे जावा बाबा, असं प्रभू रामचंद्र म्हणू लागलेत.
ऐसे वरुणा माझारी शिवे वसवली ते पुरी. म्हणून या वाराणसी चतुरी ते ते नाव बो बोलीजे.
म्हणून अशी चक्र असणाऱ्या त्या त्रिशूळावर प्रभू राम महादेवजीनं काशी वसवली, म्हणून तिला म्हणले असणाऱ्या वाराणसी म्हणतात. म्हणून त्या वाराणसीच्या ठिकाणी तुम्ही जावा आणि तुमचं तुमचं राज्य करा असं प्रभू रामचंद्र सांगतात. बघा किती शिकवितात प्रभू रामचंद्र, वाचा.
ऐसे रमणीय काशीपुरी तेथे जावे नृपकेसरी. एरी आज्ञा वंदोनी शिरी संन्यासी निघाला.
आणि अशी मनाला रमवून टाकणारं काशी आहे म्हणले तर राजन तुम्ही तुमच्या गावाकडे जावा, आनंदाने राहावा. प्रभू रामचंद्राच्या आज्ञेशी सामान्य मानले त्या राजाने बी. राजा बी उठला, आपली पिशवी भरली, आहे का नाही? पाहुण्याने किती दिवस कुठं राहावं याला फार महत्व आहे. आणि जाताना रिकाम्या हाताने पाहुणा बी जाऊ नये, काहीतरी असणार. तवापासून आला आहेर काय येर काय वाचा
मागीलकडे श्री रघुनंदन तीन शत राजे आले कोण करून यथाविधी पूजन वस्त्र भरणे अर्पिली.
बघा. खरं आहे की अहो नुसतं साधं भेटायला गेलं तर म्हणजे साडीच निसून पाठी देते. चला सारखंच एका माग एक, एका माग एक सगळे पाहुणे. आणि लक्षात ठेवा, दान दिल्याने वाढत असतं, कमी होत नसतं. किती बरोबर रामचंद्र देतात तरी वाढतंय. आता तर किती आलं, आता दोघ जण येऊन गेले, आता तर तीनशे राजे आलं. आता तीनशेला काय काय देतात वाचा.
रायासी म्हणे श्री रघुपती तुमचे कृपेने पापमूर्ती मरण पावला लंकापती माझी कीर्ती करून.
वा. मग म्हणले त्या सर्व राजाला सर्व राजांचा सन्मान केला आणि प्रभू रामचंद्र म्हणाले तुमच्या कृपा आशीर्वादाने पापी असणारा राजा रावण संपवला आणि माझी कीर्ती तुमच्यामुळे पसरली असं राजांना म्हणू लागले.
तुमचे कटाक्षे रावण मरण पावला सत्यवचन परिमजवरी निमित्त ठेवून लोक म्हणती श्रीरामेवरीला.
अहो तुमच्या कृपा कटाक्षानेच राजा रावण तवाच मेलता होता, पण लोक म्हणते ती प्रभू रामचंद्राने मारला आणि प्रभू रामचंद्राने मारला. अहो तुमचे तीनशे राजाचं बळ कुठं आणि माझं एकट्याचं कुठं? नाहीतर आपण काय म्हणत पटक्याने मारला वाचा.
रावण मारिला रणसागरी सहकुटुंब प्रधान पुत्री राक्षसी लंकापुरी बिभीषणा वेगळी पै केली.
अहो शरणागत आलेलं बिभीषण काकालाच ठेवलं, नाहीतर अख्खी लंका राक्षसी राक्षस संपून टाकलं तुमच्यामुळंच असं राजांना मोठेपणाबरोबर रामचंद्र देऊ लागले.
जानकीचे हरण केले ते निमित्त इतके कारणे घडले. हे कोणी राजे बोलते झाले श्रीरामेसी ते समयी.
मग गावामध्ये असणारं निमित्त झालं, सीतामाऊलीला पळवून नेलं.
म्हणून म्हणले असणार राजा रावणाला संपवून टाकलं, तुमच्या कृपा आशीर्वादाने संपवलं. असं तीनशे राजांना म्हणल्याबरोबर प्रभू रामचंद्र काय म्हणतात?
राजे म्हणती श्री रघुनंदना, तुवा मारिले रावणा, राज्य स्थापिले विभीषणा, जानकी गौनी आलासी.
राजे म्हणू लागले प्रभू रामचंद्र तुम्ही राजा रावणाला संपवलं, सीता माऊलीची सोडवणूक केली आणि राज्याच्या ठिकाणी विभीषण काकाची स्थापना केली आणि तुम्ही अयोध्येला आला.
तुवा देव कार्य सिद्धीस नेले, अवतार चरित्र प्रगटिले, तुझी कीर्तीने भरले भूमंडळ उचंबळत.
वा अहो तुम्ही असणाऱ्या देवांचं कार्य परिपूर्ण केलं, तेहतीस कोटी देवांची बांधवडी सोडली, रामराज्याची गुढी उभा केली, म्हणजे असणाऱ्या नवग्रहांची बेडी तोडली आणि ही असणारी कीर्ती सर्वत्र पसरली गेली प्रभू रामचंद्र. आणि तुम्ही अवताराला आल्यावर जे काम करायचं होतं ते काम परिपूर्ण केलं. वाच
विजय हो तुझ्या भुजांसी, विजयी झालासी सूर्यवंशी, वैदेह वीरा आता दे आज्ञेसी, निज देशासी जावया.
अहो प्रभू रामचंद्र तुम्ही विजय व्हावं, असणाऱ्या अखंड तुम्हाला यश प्राप्त व्हावं अशा प्रकारचे तीनशे राजाने आशीर्वाद दिला. आणि तीनशे राजे म्हणले प्रभू रामचंद्र आता जातो आमच्या गावाला आम्ही.
इतके कोणी रायाचे वचन बर्वे म्हणून श्री रघुनंदन, पुनरपि उतराते पूजन वस्त्र भरणे दिदली.
मग एवढं प्रभू रामचंद्र राजाचं बोलणं केलं, पुन्हा राजाला नमस्कार केला, परत राजांची पूजा केली आणि पुन्हा भरपूर कपडे दागदागिने प्रभू रामचंद्राने टरकच्या टरक भरून दिलं म्हणतात.
हस्ती घोडे रथ संपत्ती प्रतक प्रतक देऊन राया प्रती, वळविता झाला तया प्रती आदर अति करोनी.
आता ट्रक होते, आता ट्रक आलेत, पहिले काय ट्रक होत्या काय, रथ होत रथ. हा भरपूर असणारा प्रत्येक राजाला वेगवेगळा असणारा रथ दिला, वेगवेगळे असणारे घोडे, वेगवेगळे असणारे दागदागिने, वेगवेगळे वस्त्र दिले आणि प्रभू रामचंद्राने सर्वांची आपापल्या गावाकडे पाठवणूक केली.
ऐसा तो श्री रामचंद्र पुढे काय करिता झाला नरेंद्र, नृप बोलवून गुण समुद्र ते सावधान श्रोती परिसावे.
हा सो अशा प्रकारे प्रभू रामचंद्र असणार आपलं कार्य काम असे ह्या पद्धतीने अयोध्या नगराच्या ठिकाणी चालवतात. पुढे अजून अनेक राजे असणारे प्रभू रामचंद्राच्या भेटीला येऊ लागले आहेत. ऐका,
आधीच रम्य रामायण त्यावरी श्रीरामचरित्र गहन, परिसता भवबंध बंद खंडन पुण्य पावन पैकले.
हा आधीच मनाला रमून टाकणारा रामायण त्याच्यातल्या कथा असणाऱ्या अतिशय गोड असणाऱ्या म्हणले आणि सावध असणाऱ्या प्रभू रामचंद्राची जर कथा ऐकली ह्या भवरूपी सागरातून पहिल्या तीराला साधक नक्की पोहोचल.
एका जनार्दनी विनती विनवितसे संताप्रती, मी नेने संस्कृत उत्पत्ती कथा संगती वांचोनी.
मी नेने सं असणारे गावा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना शरण जाऊन म्हणतात मला काय कळत नाही, संस्कृत बी कळत नाही, पदबंध कळत नाही, काव्य रचना काहीच कळत नाही, म्हणले असणाऱ्या यमक जुळवता येत नाही, पण त्या असणाऱ्या संत कृपा झाली, इमारत फळं आली, संतांची कृपा झाली, तुमच्या असणाऱ्या श्रोते मंडळीची कृपा झाली, म्हणून एवढं लिहिलं म्हणतात. बघा गाव बघा,
जेवी अंधारी जाय तयासी नकळे मार्गाची सोय, तैसा ह्या तुम्हा माझी पाये तुमचे सोय चालवतो.
अहो जसं आंधळा आंधळा म्हणजे अंधारात न जावा, चापचीत चापचीत जसं चालावा तसं मी चापचीत चापचीत ह्या ग्रंथाची विषयी चालतोय आणि तुमच्यासारखे कृपा आशीर्वाद असणारे देणारे भेटले आणि आंधळ्याला जसं हात देऊन एखादा पुढं मार्ग दाखवणारा भेटावा का, तसं तुम्ही संत रूपी भेटला आणि माझा ग्रंथ पूर्ण केला असं गाव काका म्हणतात.
अबद्ध सुबद्ध रामायण भवरोगासी करी छेदन, जवी पुरला हुताशन नाना वने पैजाळी.
आ अबद्ध किंवा सुबद्ध, बरं झालं बाबा तेवढं लिहिलं. येडे वाकडे गायन परी तुझ्याचा मनविना कसं चुकत असेल किंवा बरोबर येत असेल अनन्य ते पुरते करून घ्यावे बरं का. काय कमी असेल ते भगवंत जाणे, भगवंत करून घेणं. कसं जरी रामायण गा गायलं आणि कसं जरी ऐकलं तरी ह्या भवरोगाचं छेदन करणारं रामायण आहे बरं का. सगळं रोग जातात पण भवरोग जात नाही. कुठलं बी इंजेक्शन आणा हा बरं का, कुठल्या बी दवाखान्यात जावा, कुठल्या बी रोग, कुठला बी डॉक्टरचा डॉक्टरचा बाप आणा त्या तिसऱ्या पिढीचा आणि त्याला म्हणा माझा भवरोग घालव, जाणारच नाही. पण प्रभू रामचंद्राचं रामायण ऐकलं की भवरोग जाणार. अशा प्रकारचा असणारा भवरोगाचं छंदन छेदन करणार प्रभू रामचंद्राचं चरित्र आहे. आणि असं हे चरित्र आमच्या सद्गुरूच्या कृपेने तुमच्या समोर मांडलं गेलं असं गावबा काका म्हणतात. ते त्यांच्या सद्गुरूला शरण गेले, शरण जाऊन या अध्यायाचं कथानक संपवितात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे ककार टीका राम दर्शनोत्सव नाम अष्टोत्तर
अष्टविंशतितमोऽध्याय गोडः श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवन्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन.